श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उद्या म्हणजेच मंगळवारच्या दिवशी अंगारक संकष्टी चतुर्थी आहे आणि या दिवशी आपण कोणते कोणते पदार्थ खायचे नाहीत. आता बघा, मंगळवारच्या दिवशी जी संकष्टी चतुर्थी येते तिला आपण अंगारकी चतुर्थी किंवा मंगळी चतुर्थी म्हणतो. या चतुर्थीला विशेष महत्त्व असतं. तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते, पण जी मंगळवारच्या दिवशी संकष्टी चतुर्थी येते तिला आपण अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणतो किंवा angarki म्हणतो. तर जर तुम्हाला संकष्टी चतुर्थीचं व्रत करता येत नसेल तर तुम्ही अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं तरीसुद्धा 6 महिन्यांच्या ज्या चतुर्थी येतात त्यांचं व्रत केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. वर्षभरामध्ये अशा अंगारकी चतुर्थी 2 वेळा येत असतात आणि या अंगारकी चतुर्थीला विशेष महत्त्व असतं. पण ही अंगारकी चतुर्थी जेव्हा आपण करत असतो किंवा संकष्टी चतुर्थी आपण जेव्हा करत असतो तेव्हा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला खायच्या नाहीत. व्रत हे प्रत्येकाचं असतं आणि ज्यांचं नसेल त्यांच्यासाठी सुद्धा हा नियम जो आहे तो लागू होतो. जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल तर तुम्हाला काही पदार्थ जे आहेत ते अजिबात खायचे नाहीत आणि व्रत करत नसाल तरीसुद्धा आपण ते पदार्थ खाऊ नये असं सांगितलं जातं. संकष्टी चतुर्थीला अनेकांचा उपवास असतो आणि काही पदार्थ आहेत जे की हिंदू धर्मशास्त्राने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वर्ज्य सांगितलेले आहेत, तर ते कोणते आहे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थी ही गणपतीला म्हणजे श्री भगवान गणेशांना समर्पित आहे. या दिवशी विघ्नहर्ता श्री गणेशाची पूजा करतो आपण आणि हिंदू धर्मशास्त्रात जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीला मनोभावे पूजा करते, श्री गणेशाची आराधना करते, अशा भक्तांना अपेक्षित फळ हे गणपती बाप्पा देतात म्हणजे देतातच. संकष्टी चतुर्थीला आपला उपवास असतो आणि या उपवासासाठी काय खावं आणि काय खाऊ नये हे सुद्धा सांगणार आहे. बऱ्याच जणांचे याच्या बाबतीत संभ्रम असतात की नक्की काय खायला हवं आणि काय नाही. जर तुम्ही सुद्धा संकष्टीचा उपवास करत असाल तर सर्वोत्तम पर्याय म्हणजे फलाहार करा. उपवासाच्या दिवशी शक्यतो सैंधव मिठाचाच वापर करावा. जर ते शक्य नसेल तर समुद्री मिठाचा रोज आपण जे वापरतो पांढरं मीठ त्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. मात्र या दिवशी सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे काळ्या मिठाचा वापर चुकूनही करायचा नाही. शक्यतो तुम्ही जे काही खाता त्याच्यामध्ये सैंधव मीठच वापरा, नसेल शक्य तर पांढरं मीठ वापरा. पांढरं मीठ वापरण्यापेक्षा सुद्धा सैंधव मीठ जे आहे ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. नॉर्मल रेग्युलर जेवणामध्ये सुद्धा तुम्ही सैंधव मिठाचा वापर केला तर ते आपल्या शरीरासाठी अतिशय उत्तम ठरतं. तर संकष्ट चतुर्थीला नक्की काय खाऊ नये, तर उपवास करताना, संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना जमिनीखाली उगवलेले जे पदार्थ आहेत ते चुकूनही खाऊ नका. याच्यामध्ये येतं गाजर, बीट, मुळा, कांदा हे खाण्यास हिंदू धर्मशास्त्राने मनाई केली आहे. दुसरा पदार्थ आहे, दुसरं फळ आहे. आता फलाहार करा हे तर सांगितलं, परंतु फणस जे आहे ते चुकूनही खाऊ नका किंवा फणसापासून बनलेले कोणतेही पदार्थ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला खायचे नाही. श्री गणेशाचे व्रत करताना, पूजा करताना कुठेही तुळशीचा वापर चुकूनही करू नका, कारण तुळशीचे आणि श्री गणेशाचे सौख्य नाही, त्यांच्यामध्ये वैर आहे. त्यामुळे चुकूनही तुळशीचा वापर करू नका, याची एक काळजी घ्या. शिवपरिवारात तुळशीचा वापर जो आहे तो शिवपरिवारामध्ये वर्ज्य मानला जातो, आपल्या सर्वांना माहीत आहे. या दिवशी तुमच्या कुटुंबातील सदस्य मांसाहार करणार नाही याकडे सुद्धा लक्ष द्या. आता बऱ्याच कुटुंबांमध्ये महिला उपवास करतात आणि तिथेच पुरुष मांसाहार करतात, म्हणजे बाहेरून जरी खाऊन येत असतील तरीसुद्धा असं म्हटलं जातं की महिलेने केलेलं जे पुण्यकर्म आहे किंवा महिला जी पूजा व्रत वैकल्य करते त्यांचं पुण्य ते पुरुषाला लाभत असतं, म्हणजे तिच्या पतीला लाभत असतं. पण त्याच पद्धतीने जर पती अशा वेळी मांसाहार करत असेल तर पत्नीने जो उपवास केलेला आहे, व्रत केलेलं आहे ते सुद्धा तिचं वाया जातं, त्याचं कोणतंही फळ त्या पत्नीला सुद्धा मिळत नाही. आणि त्याच्यामुळे आपण जर पत्नी उपवास करत असेल तर अशा वेळी मांसाहार पुरुषांनी करू नका आणि जी व्यक्ती उपवास करत असेल ती तर करणारच नाही. ह्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की कोणताही उपवास करत असताना उष्ट अन्न खाऊ नये आणि उष्ट पाणीसुद्धा पिऊ नये, त्याचबरोबर मद्यपान करू नये. संकष्टी चतुर्थीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीला भगवान श्री गणेश सर्व संकटांतून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील तर भगवान श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोषसुद्धा दूर होतात. आता हे झालं कोणते पदार्थ खाऊ नयेत. आता आपण काय खाऊ शकतो, तर फळं, सर्वात महत्त्वाचं फलाहार करा. जास्तीत जास्त रसदार फळांचं सेवन करा. उपवासामुळे शरीरातील पाणी कमी होतं आणि ते भरून काढण्यासाठी तुम्ही फळांचं सेवन करा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे साबुदाणा. तर तुम्ही साबुदाणा खिचडी याच्यामध्ये खाऊ शकता. संकष्टीचं जे व्रत आहे त्याच्यामध्ये साबुदाणा खिचडी म्हणा, साबुदाणा वडे म्हणा किंवा साबुदाण्याचा पराठा म्हणा तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे दही. तर गणपती बाप्पांचा जो उपवास असतो त्याला आंबट खाल्लं तर चालतं का? हे उपवास जे आहे त्यांच्यामध्ये आंबट खायला चालत नाही, पण तुम्ही साबुदाणा खिचडीसोबत दही किंवा तसंही दही खाऊ शकता. आणि चहा पिऊ शकता का? तर हो, उपवास करत असाल, उपवास करताना बहुतेक वेळा आपल्याला थकवा जाणवतो, तर याच्यामध्ये आपण चहासुद्धा घेऊ शकतो.
तर उद्याच्या दिवशी 25 तारीख आहे, 25 जून रोजी आलेली आहे मंगळी म्हणजे अंगारकी चतुर्थी आणि या दिवशी हे नियम जे आहेत ते प्रत्येकाने पाळायचेच आहेत. शक्यतो सैंधव मीठ वापरा. साबुदाणा खिचडी बनवत असाल तर सैंधव मिठाचा वापर करा आणि पांढरं मीठ जे आहे त्याचा पण वापर करू शकता, पण काळं मीठ चुकूनही वापरू नका. त्याचबरोबर तुम्ही या उपवासासाठी फलाहार केला तर अतिशय उत्तम राहील. तर अशा पद्धतीने ही जी माहिती आहे ती तुम्हाला मिळाली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.